नमस्कार, आज सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, फ्रंट पेज पूर्णतः ॲडव्हर्टाईज आहे. त्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपल्याला वापस यायचं आहे. आताच आपण दुसरं एक फ्रंट पेज आहे, यावरून बातम्या पाहूयात. तर चेंगराचेंगरीचे अठरा बळी, नवी दिल्ली रेल्वे स्थानकातील घटनेची चौकशी सुरू. चौकशी सुरूमध्ये आपल्याला संभाव्य कारणे देण्यात आलेले, तर त्या प-, कारणांची आपण थोडंसं उहापोह करूयात किंवा चर्चा करूयात. तर पहा, संभाव्य कारणं काय आहेत? रेल्वे सुटण्यास झालेला विलंब, त्यानंतर तासाला तब्बल पंधराशे तिकिटांची विक्री, अरुंद जिन्यावर गर्दीचा रेटा, एकाच वेळी नामसाधर्म्य असलेल्या दोन एक्सप्रेस आणि गाडीच्या फलाट क्रमांकात ऐनवेळी बदल. तर पहा, ही बातमी इन loksattaमध्ये अशा पद्धतीने आहे, तर इंडियन एक्सप्रेसमध्ये चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. तर आपण डायरेक्टली काय करूयात, इंडियन एक्सप्रेसला या बातमीचं थोडंसं विश्लेषण करूयात. पहा, काल देखील इंडियन एक्सप्रेसने ही बातमी छापलेली होती, फ्रंट पेजवरतीच काल बातमी आलेली होती, पण आपण जास्त डीपमध्ये काल गेलो नव्हतो. ओके, मग आता त्या बातमीला आपल्याला नीट आज अभ्यासायचं आहे. एकच मिनिट द्या. हां, तर पहा, Stampede at station how it unfolded, म्हणजे हे सर्व काही झालं कसं? तर पहा, सहा ते आठ दरम्यान रेल्वे स्टेशनवरती नऊ हजार सहाशे जनरल तिकिटांची विक्री केली गेली. ओके, डिझास्टर मॅनेजमेंट हे रोखता येऊ शकत होतं का, किंवा या डिझास्टरला आपण रोखू शकलो असतो का? तर बिलकुल यस. कशा पद्धतीने पहा, तर नऊ हजार सहाशे तिकिटांची विक्री झालेली होती दोन तासांमध्ये. आता loksattaमध्ये ह्या ही आकडेवारी थोडीशी वेगळी आहे, पंधराशे तिकिटांची विक्री म्हणत आहेत, पण इंडियन एक्सप्रेस म्हणत आहे की नऊ हजार सहाशे तिकिटांची विक्री झाली होती दोन तासांमध्ये. मग यावरून आपल्याला काय लक्षात येतं पहा, तर अगदीच तिथे गर्दी जास्त होणार होती व हे असंच झालेलं आहे. याचसोबत पहा, आठ पन्नास पी एमला काय समजलं, तर ज्या दोन ट्रेन आहेत त्या लेट झाल्या. ओके, जे उर्वरित दुसऱ्या ट्रेन होत्या पहा, प्लॅटफॉर्म बारा यावरती जी येणारी ट्रेन आहे ना ती लेट झाली. ओके, यामुळे तर अगदीच प्लॅटफॉर्म बारावरती गर्दी असणारच होती, हे आपल्याला मान्य आहे, बरोबर. नेक्स्ट पहा, आठ पन्नासला हे समजलं की ट्रेन लेट चाललीत आहे. नेक्स्ट आहे नऊ वाजून वीस मिनिटांना किंवा नऊ ते नऊ वीस दरम्यान आपला दुसरी न्यूज काय समजली पहा तिथे, की प्लॅटफॉर्म नंबर चौदावरची जी लागणारी ट्रेन आहे ना ती प्लॅटफॉर्म नंबर सोळावरती येईल व प्लॅटफॉर्म नंबर सोळावरची जी ट्रेन आहे ती प्लॅटफॉर्म नंबर चौदावरती येईल. काय झालं, इंटरचेंज झालं. मग मला सांगा, आता प्लॅटफॉर्म नंबर चौदावरती आपण थांबलेले आहोत व आपली ट्रेन येणार आहे सोळावरती, तर मी काय करेल पहा, लवकरात लवकर प्लॅटफॉर्म नंबर सोळावरती जाण्याचा प्रयत्न करेन. व अगदी तसंच झालं पहा, इथे पण काय झालं तर प्लॅटफॉर्म नंबर चौदावरचे जे थांबलेले होते ते जायला लागले सोळावरती व सोळावरती जे थांबलेले होते ते यायला लागले चौदावरती. यामुळे काय झालं, पॅसेंजरची इंटरचेंज झाली व इंटरचेंज झाल्यानंतर अगदीच आपल्याला माहिती आहे रेल्वे स्थानकामध्ये तुम्ही पण गेला असाल पहा, व आपल्याकडे फक्त एकच असतं एक एक्सक्लरेटर असतं व दुसरं पहा पायऱ्यांचा जिना असतो, बरोबर. मग दोन्हीकडे पहा तुडुंब गर्दी भरली व त्यामध्ये चेंगराचेंगरी झाली व दरम्यान पहा अठरा जणांचं तिथं निधन झालं व जवळपास त्यामध्ये चौदा महिला होत्या. ओके, व अशा पद्धतीने दिल्लीमध्ये हे स्टॅम्पेड क्रिएट झालं. त्यानंतर पहा नऊ पंचावन्नला लगेच काय झालं, अग्निशमन दल वगैरे तिथं उपस्थित झालेलं होतं. मग हे सर्व काही घडत असताना पहा दुसऱ्या दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये ही बातमी झळकली नव्हती. हे एक थोडंसं आपल्या देशाची शोकांतिका आहे. आता रीड बिटवीन the lines करायचं आहे तुम्हाला. मला काय म्हणायचं आहे बेसिकली तर नऊ पंचावन्न पी एमला, कारण मी कालचा loksatta पाहिलेला होता व तुम्ही पण माझ्यासोबत नक्कीच पाहिला होता. इंडियन एक्सप्रेसमध्ये ही बातमी छापली होती, परंतु लोकमत आणि लोकसत्तामध्ये कालच्या ही बातमी आलेली नव्हती. ओके, त्यामुळे आज या बातमीला आपण थोडंसं चर्चेला घेतलो. मग आता यामधून आपल्याला शिक्ष शिक का सॉरी सीख काय मिळत आहे, ओके, ते थोडंसं आपल्याला पाहणं गरजेचंच आहे. मग त्यासाठी एक आर्टिकल आलेला आहे आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये, तो पाहूयात. An intolerable sorry intolerable toll. Okay, पहा दोन हजार तेरामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण लहान होतो ना त्यावेळेस एक कुंभमेळा भरलेला होता व त्या कुंभमेळ्यामध्ये जवळपास बेचाळीस व्यक्तींचं तिथं निधन झालं होतं. कशामुळे? हेच कारण आहे स्टॅम्पेड. ओके, मग त्यावेळेस ना एक जर्नल होतं, त्या जर्नलमध्ये एक रिसर्च छापून आली, International Journal of Stampede Reduction. यामध्ये स्टडी छापून आली व त्या स्टडीनुसार काय म्हटलं, इंडियामधील जेवढे स्टॅम्पेड येत आहेत ना त्यातील ऐंशी टक्के जी स्टॅम्पेड आहेत ती कशामुळे आहेत, रिलिजियस कारणांमुळे आहेत किंवा रिलिजियस प्लेसेसवरती हे स्टॅम्पेड क्रिएट झालेले आहेत व उर्वरित जे काही स्टॅम्पेड्स वगैरे आहेत ना ते हबवरती आलेले आहेत. जसं की पहा बस स्टँड, त्यानंतर रेल्वे स्टेशन. ओके, ह्या कारणांमुळे स्टॅम्पेड तिथं क्रिएट झाले आहेत असं directly International Journal of Stampede Reduction या जर्नलमध्ये त्यांनी छापून दिलेला आहे किंवा यांची रिसर्च त्यांनी पब्लिश केली होती. ओके, दोन हजार तेरा सालीचा त्यांनी डाटा वगैरे तिथे यूज केला होता. आता मी हा डाटा का सांगत आहे किंवा हे आपल्यासाठी गरजेचं आहे का, तर बिलकुल यस, तुम्हाला पण परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा. कारण पहा लास्ट इयरला पण अशाच पद्धतीने एक झालेलं होतं प्रकरण. ओके, ते कुंभमेळ्याबद्दल झालेलं नव्हतं पण रिलिजियस प्लेसवरती नक्कीच तिथं स्टॅम्पेड झालेलं होतं. या कारणाने इंटरव्ह्यूला तरी हा प्रश्न बिलकुल विचारला जाऊ शकेल. त्यामुळे तुम्हाला हे रिसर्च जर्नलचं तुम्हाला नाव माहिती असणं गरजेचं आहे. व त्यांनी स्टडी केली ना ऐंशी टक्के आणि वीस टक्के कशामध्ये, हब रेल्वे स्टेशन बस स्टँडवरती, व ते साहजिकच आहे पहा रेल्वे स्टेशन असू द्यात किंवा बस स्टँड असू द्यात. आता रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडवरती का होतात, ज्यावेळेस पहा छट पूजेची ज्यावेळेस सुट्टी असते किंवा छट पूजासाठी पहा बिहारमध्ये ज्यावेळेस जनता जायला लागते ना त्यावेळेस पण अशाच पद्धतीने स्टॅम्पेड तिथे क्रिएट होतात. किंवा बिहारमध्ये एखादी वेळेस एक्झाम असेल किंवा यू पीमध्ये ज्यावेळेस एक्झाम असतात पहा, हा म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलच्या असू द्यात किंवा अन्य, त्यावेळेस पण रेल्वे स्टेशनमध्ये अशा पद्धतीने स्टॅम्पेड क्रिएट होतात म्हणजे होतातच. मग हे कारणं काय आहेत अगदीच पहा, आपल्याला इथं काय करावं लागेल, मग डिझास्टर मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. मग यासाठीच ज्यावेळेस ही स्टडी पब्लिश झाली ना त्यावेळेस लगेच National Disaster Management Authority N D M A, National Disaster Management Authority, या अथॉरिटीने काय केली पहा, काही गाईडलाईन्स इश्यू केल्या होत्या. का तर अगदी त्यांना समजलं ना की आता रिलिजियस प्लेसवरती ऐंशी टक्के स्टॅम्पेड येत आहेत व जे हब आहेत, रेल्वे स्टेशन असू द्या किंवा बस स्टँड असू द्या, तिथे आपला वीस टक्के काय सांगता येतात तर वीस टक्के स्टॅम्पेड तिथं तयार होत आहेत. मग यासाठीच त्यांनी एक स्टडी प सॉरी गाईडलाईन्स जारी केली होती की आपल्याला इथं काय करायचं आहे, जे पोलीस पर्सनल आहेत किंवा डिझास्टर मॅनेजमेंट आपल्याला कसं करता येईल यासाठी त्यांनी थोडंसं प्रयत्न करण्यासाठी गाईडलाईन दिली होती. पण आज घडीला ती गाईडलाईन कुठे गेली हे आपल्याला काहीच सांगता येत नाही आहे. पहा, खरं म्हटलं तर ते प्रश्नचिन्हच आहे. त्याच्यानंतर तुम्ही पहा, कालचीच बातमी होती, आपण काल पाहिलेलं आहे पन्नास करोड एवढी जनता तिथं क्रॉस झालेली आहे, पन्नास करोड लोकांची संख्या तिथं क्रॉस झाली प्रयागराज येथील जे कुंभमेळा भरलेला आहे त्याबद्दल. बरोबर आहे, मान्य आहे, ती बेस्ट आहे, परंतु खरंच प्रशासन तिथे सज्ज झालेलं आहे का आज घडीला? तर फेल झालेलं आहे असं तुम्ही म्हणू शकता, कारण दोन वेळेस आपलं इथं स्टॅम्पेड क्रिएट झालेले दिसत आहेत. आता अगदीच कालचं जे झालं स्टॅम्पेड ते नवी दिल्ली येथं होतं, पण नॅशनल कॅपिटल आहे ते, आपण त्याला तसं विसरून चालणार नाही. आता अगदीच आपल्या शहरामध्ये जर झालं असतं ना किंवा माझ्या शहरामध्ये झालं तर मे बी मी विसरू शकलो असतं किंवा ठीक आहे इथं पोलीस पर्सनल वगैरे तशा पद्धतीने आहेत, पोलीस फोर्स वगैरे नाही, त्यामुळे कदाचित इथं स्टॅम्पेड क्रिएट झालं असं मी मान्य केलं असतं. परंतु नॅशनल कॅपिटलमध्ये जर तशा पद्धतीने घडामोडी जर होत असतील तर ते अगदीच चुकीचं आहे. पहा, आता अगदी आपण यामध्ये कोणाला ब्लेम करत आहोत का, तर तसं नाही आहे. पहा, आता अगदीच काल एक इंडियन एक्सप्रेसला फोटो आलेली आहे, आता शक्य झालं ना तर ती इंस्टाग्रामवरची ती फोटो तुम्हाला दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आता एक महिला कॉन्स्टेबल आहेत ज्यांनी म्हणजे एक वर्षाच्या मुलाला घेऊन त्या ड्युटी करत आहेत. व अगदी पहा, म्हणजे सॅल्यूट आहे पोलीस पर्सनलला, असं नाही म्हणत की मी डायरेक्टली त्यांची चूक आहे, पण हे कुठेतरी मॅनेज करणं खूप गरजेचं होतं. जसं पहा, नऊ हजार सहाशे तिकिटांची तिथं विक्री झालेली असताना देखील जर डिझास्टर मॅनेजमेंट सॉरी तेवढी पब्लिक आहे एवढं जरी लक्षात आलं असतं तरी आपण जर चौदाचं सोळा व सोळाचं चौदा जर असं करत असू ना तर हे कुठंतरी ना थोडंसं परत एकदा आपला जी अथॉरिटी आहे त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह तिथं निर्माण होतातच. ओके, आता मी शक्य झालं ना ती फोटो नक्कीच हे करेन, मला म्हणजे ती फोटो पाहिल्यानंतर अगदीच मी पॉझिटिव्ह झालेला आहे, पण कुठेतरी ना प्रशासन पहा ग्राउंड लेवलवरती कोण काम करतं तर ग्राउंड लेवलवरती पोलीस पर्सनल वगैरे काम करतात, त्यांची व्हिजन वगैरे वेगळं असतं, परंतु जे हायर अथॉरिटीज असतात ते डिसिजन घेत असतात, बरोबर. मग त्यांना माहिती नसेल का, किंवा अगदी ज्यांनी जो काही डिसिजन घेतला चौदावरती सोळा, सोळा चौदा वगैरे त्यांनी केला, मग त्यांनी या गोष्टींचा थोडंसं अभ्यास करणं खूप गरजेचं होतं पहा. त्यामुळे हायर अथॉरिटीला तरी नक्कीच मी जबाबदार धरेन, कारण ग्राउंड लेवलवरती त्यांना पहा अगदीच तिथे शक्य होणारच नव्हतं, ती तेवढी जनतेला आपण रोखू शकणार नव्हतो व आपल्याकडे फक्त दोनच तिथे हे होते पहा, सॉरी म्हणजे इंटरचेंज करण्यासाठी फक्त दोनच आपल्याला काय तिथं पाथ होते, एक एस्कलेटर आणि दुसरं पहा एक जिना. ओके, मग तेवढ्यावरून जर एवढी जास्त पब्लिक जर असेल मग त्यामध्ये पण तीन गाड्यांचे तिथं काय झाली होती पहा, विलंब होणार होता त्या गाड्यांना, तर अगदीच ह असा हा नॅशनल डिझास्टर सॉरी जे डिझास्टर मॅनेजमेंट आहे ना तो अशक्य प्रायच होता व अगदी तसंच झालेलं आहे. पण दुर्दैव असं झालं की हे नॅशनल कॅपिटलमध्ये घडलेलं आहे. ओके, मग आता इथे प्रश्न निर्माण होतात पहा, हा आर्टिकलमध्ये फक्त त्यांनी उहापोह केलेला आहे, पण आपल्या यामध्ये सोल्युशन दिले का, तर सोल्युशन आपल्याला सर्वांनाच देणं गरजेचं आहे. पहा, ज्यावेळेस हायर अथॉरिटी डिसिजन घेते ना त्यावेळेस डाटा अनालिटिक्स करणं खूप गरजेचं आहे. ओके, म्हणजे स्मॉल थिंग्स मॅटर. तुम्ही पण उद्या चालून जर I A S झालात ना तर स्मॉल थिंग्स मॅटर तिथं करतात खूप. ओके, दीपक गुप्ता सरांचं पुस्तक आहे ते यू पी एस सीचे चेअरमन होते. शक्य झालं ना, I think आता ते पुस्तक मिळणार नाही तुम्हाला स्मॉल थिंग्स मॅटर्सचं, परंतु जर शक्य झालं कुठं बुक स्टॉलवरती वगैरे जर गेलात ना तिथं तुम्ही चेक करा, स्मॉल थिंग्स मॅटर जर पुस्तक मिळालं ना तर नक्की तुम्ही घ्या, कारण त्यामधून तुम्हाला डिसिजन मेकिंग पॉवर कशा पद्धतीने काम करू शकेल हे तुम्हाला लक्षात येईल. तर अगदी तसंच पहा स्मॉल थिंग्स, आता अगदी प्लॅटफॉर्म नंबर चौदाचं सोळा केलं, यामध्ये काय होतं, छोटीशी गोष्ट होती ना, परंतु लार्ज इम्पॅक्ट तुम्ही पाहिलात असाल. ओके, मग हेच आपल्याला या गोष्टीमधून शिकायचं होतं, स्मॉल थिंग्स मॅटर. मग तुम्ही पण I A S झाल्यानंतर स्मॉल थिंग्स मॅटर म्हणजे जरी डिसिजन घेत असाल ना तर थोडंसं सर्व गोष्टींचा तिथं पर्याय आहेत का आपल्याकडे या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही निर्णय घेणं अपेक्षित आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्याच्यानंतर परत एकदा आपण जाऊयात आपल्या लोकसत्ताकडे. ओके, आता पहा ही बातमी आल्यानंतर आणखीन मुंबई सॉरी लोकसत्ताचं जे मुंबई एडिशन आहे ना त्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दिलेले आहेत. आता बस जे सत्ताधारी किंवा सरकारची थोडंसं प्रशंसा करत आहेत त्यांनी म्हणत आहेत की आपल्या देशाची जी जनता आहे त्यांना शिस्त नाही आहे, त्यानंतर रेल्वेमध्ये वगैरे तशाच पद्धतीने ते चालतं. पण पहा किती जरी म्हटलं ना तर याला सरकारला जबाबदारच धरावं लागेल आपल्याला, कारण ज्यावेळेस शिक्षण तुम्ही जोपर्यंत देणार नाही ना तोपर्यंत जनता आपली म्हणजे त्या पद्धतीने स्वतःचं क्लास ती चेंज करू शकणार नाहीत. पहा ओके, तुमचं क्लास केव्हा चेंज होईल तर ज्यावेळेस तुम्ही शिक्षण घ्याल त्यावेळेसच तुमचं क्लास चेंज करता येईल. किंवा आज घडीला आपल्याला सरकारी नोकरी का आवश्यकतेची आहे तर पहा तुम्ही एकदम गरीब असाल किंवा मिडल क्लासमध्ये असाल, तुम्हाला जर तुमचं क्लास चेंज करायचं जर असेल ना तर अगदी तुम्हाला सरकारी नोकरीच अपेक्षित आहे. प्रायव्हेट नोकरीमध्ये तशा पद्धतीने तुमच्याकडे हे असत नाही, काय म्हणतो एक सेक्युरिटी, सेन्स ऑफ सेक्युरिटी तिथं मिळत नाही. त्यामुळे आपलं तिथे किती जरी तुम्ही प्रायव्हेट नोकरी केलात ना तर ते शक अशक्यप्राय आहे. व तेच आकडेवारी तुम्हाला लगेच प्रूफ करून दाखवेन. पहा मी कुठे गेला तो डाटा पॉईंट एक आलेला आहे, हे पहा मिडल क्लास नाही, सॉरी एकच मिनिट वापस जावं लागेल आपल्याला. तर पहा इम्बॅलन्स, हा हे इथं आहे पहा इंडियन मिडल क्लास. ओके, याच्यापूर्वी पण ना इंडियन एक्सप्रेसने हा वृत्तपत्र सॉरी ही बातमी दिली होती. पहा जे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणारे व्यक्ती आहेत ना त्यांच्या सॅलरीज वाढत नाही आहेत व आपला मिडल क्लास तसाच पद्धतीने कोसळत चाललेला आहे, त्यामुळेच आपल्याला गव्हर्नमेंट नो नोकरीची गरज आहे. ओके, म्हणजे अगदी जर वाटत असेल ना की गव्हर्नमेंट नोकरीची तयारी का करत आहोत आपण, तर हेच कारण आहे, आपल्याला आपला क्लास चेंज करायचा आहे. व पहा तुम्ही I A S अधिकारी वगैरे झालात ना तर ते एकदम वेगळाच क्लास आहे तिथे. ओके, म्हणजे ती एक सेपरेटच कास्ट आहे असं तुम्ही म्हणू शकता. यासाठीच कदाचित आपला ह्या परीक्षांची वगैरे आपण तयारी करत आहोत. आता अगदी सोशल सर्व्हिस वगैरे करायची ती मी मान्य करतो, सर्व गोष्टी आपण मान्य करूयात, पण हे पण एक त्यामधील नोबल रिझन आहे असं मी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं माझं मत आहे. पहा ओके, आता तुमचे काही रिझन्स वगैरे असतील तुम्ही ते नक्कीच तुमच्या संबंधी ठेवू शकता. त्याच्यानंतर पुढे नागपुरातील कारखान्यात स्फोट, दोन ठार, स्किप केलं तरी चालेल. रस्त्यांच्या कामांमुळे मनरेगाला घरघर, नव्या कामांना बंदीचे रोहया आयुक्तांचे आदेश. पहा रोजगार हमी योजना यामध्ये पंचेचाळीस टक्के फंड जो आहे तो विहिरींवरती खर्च झाल्यानंतर आता काय झालेलं आहे, फंड तो थांबलेला आहे, त्यामुळे मनरेगाला आता घरघर झालेली आहे. ओके, पाहूयात याबद्दल आता नक्कीच पुढे पण बातम्या येतील, त्यावेळेस आपण याची चर्चा करूयात, अद्याप काही आवश्यकतेचं नाही. त्यानंतर एस टीची आर्थिक स्थिती डबघाईला, भाडेवाढीनंतरही उत्पन्न अल्पच. त्याच्यानंतर पहा आणखीन एक महत्त्वाचा इथं मुद्दा देण्यात आलेला आहे. यांनी भाडेवाढी तरी केली पण एक लाखच्या जवळपास जे प्रवासी आहेत ना ती घटलेले पण आपल्याला इथं दिसत आहेत. ओके, आता याचा इम्पॅक्टच तो होतो. यांनी डायरेक्टली पहा भाडेवाढ तर केली परंतु बसेसची संख्या किंवा बसेसची सर्व्हिस त्यांनी चांगल्या पद्धतीने दिली का, तर बिलकुल नाही. पहा आता शिवशाही, शिवशाहीचं जर तुम्ही पाहिलात आता तुमच्या पण शहरामध्ये शि स्टँडवर तुम्ही जाऊन पाहू शकता शिवशाहीची काय हालत वगैरे तिथं झालेली आहे. मग आता अगदीच त्यांनी काय म्हटले, एशियामध्ये परावर्तित करणार व ते करणं गरजेचंच आहे, पहा अपेक्षितच आहे, कारण एकीकडे तुम्ही पंधरा टक्क्यांनी जर भाडेवाढ केलेली असेल तर शिवशाहीचा ऑलरेडी तिकीट वाढलेला आहे, मग ते सामान्य व्यक्ती तिथं परवडणारं नाही आहे त्याला. ओके, व त्यामध्ये तेवढी चांगली सर्व्हिस पण मिळत नाही, मग आपण जास्त पैसे वगैरे तिथं का मोजायचे, हा तिथं नेमका प्रॉब्लेम तिथं येत आहे. मग यासाठीच पहा एस टीमध्ये आणखीन काही चेंजेस होणं खूप अपेक्षित आहेत. ओके, फक्त तुम्ही भाडेवाढ करून फक्त उत्पन्न वाढवण्याकडे लक्ष देऊ शकत नाही पहा, तर सर्व्हिस त्यांची जर चांगली झाली तर मे बी सर्व प्रकार सॉरी सर्व प्रवासी वगैरे आकर्षित होतील. त्यानंतर जे नवीन बसेस आहेत ते पण येणं अपेक्षित आहे, जेणेकरून होणार काय आहे पहा, बसेस जर वेळेवरती वगैरे तिथं जर धावायला लागल्या तर अगदी आपण पण एस टी म्हणजे थोडासा वेट करेन पण एस टीने जाईन अशा पद्धतीने आपण पण त्याला थोडंसं प्रोत्साहन देईल, सॉरी म्हणजे आपण प्रोत्साहित होईल एस टीने प्रवास करण्यासंदर्भात. व अगदी प्रदूषण पण आपण नक्की कमी होऊ शकतं पहा, जर आपण पब्लिक ट्रान्सपोर्टचा जर यूज केला ना तर प्रदूषण नक्कीच कमी होईल, पण त्याच्याऐवजी जर जास्त किंमत जर तिथं मोजावी लागत असेल ना तर बिलकुल आपण एस टीला प्रेफरन्स देणार नाही. हे थोडंसं एस टीबद्दल समजून घेणं गरजेचं आहे. आता हा पण निर्णय आपल्यासाठी यू पी एस सी किंवा एम पी एस सीला आवश्यकतेचा आहे का, तर बिलकुल नाही. पण उद्या चालून जर तुम्ही I A S झालात व तुम्ही अगदीच पहा काय म्हणू शकता तर तुमच्या अंतर्गतच सॉरी महामंडळाचे जर तुम्ही सचिव झालात ना तर तुम्हाला हे निर्णय घेण्यासाठी थोडीशी मदत होईल किंवा हे केस स्टडी आहे या संदर्भात तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचे आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे चला ब्याम बांधकाम व्यावसायिक वगैरे हे स्किप केलं तरी चालेल. नेक्स्ट आहे पहा, आता हे सॉक्रेटिसबद्दलचा आर्टिकल आला आहे, मी खरंच स्किप करत आहे अशा पद्धतीने एवढं तुम्ही डोक्यावरून वगैरे घेऊ नका. त्याच्यानंतर कुतूहल आहे, जगातला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कुठं आहे, अगदी लहान मुलाला पण माहिती असेल असं माझं मत आहे, लहान मुलाला नाही पण नववी दहावीच्या मुलाला तर नक्की माहिती असेल की सुंदरबन. ओके, सुंदरीवन आहे तिथे, खारपोटीचा खारपोटी वनांचा प्रदेश आहे, यामुळे काय आहे सुंदरबन. ओके, व त्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमधून डिक्लेअर केलेला आहे, नॅशनल पार्क पण आहे, त्यामुळे सुंदरबनला तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. डन. जास्त मॅनग्रोव्ह प्रदेश आहे तिथे. ओके, परीक्षेला जर विचारण्यात आलं ना वेस्ट बेंगाल, हे तुम्हाला प्लीज लक्षात ठेवायच्या आहेत गोष्टी. डन. I hope याच्या पलीकडे तुम्हाला हे वाचण्याची आवश्यकता पडणार नाही आहे. सुंदरबन एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर पर्सनली न्यूज दिलेले आहेत, शक्य झालं तर तुम्ही स्वतःहून वाचून घेऊ शकता. पहा जे कंबाईन परीक्षा आहे ना त्यासाठी हे थोडंसं मदतपूर्ण ठरेल. त्याच्यानंतर चर्चा पे सॉरी हां चर्चा पे परीक्षा. आता नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा झाला. मग अमेरिका दौऱ्याचं फलित म्हणून हा आर्टिकल आलेला आहे व जो आपण परवा दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये डिस्कशन केलेलं होतं ना तोच आर्टिकल यामध्ये दिलेला आहे. आता शक्य झालं तर माझं तुम्ही परवा दिवशीचा व्हिडिओ पाहून घ्या, अन्यथा हा आर्टिकल स्वतःहून वाचून घेऊ शकता. पहा, खरं सांगतोय, तुम्ही त्या दिवशीचं पण पाहून घ्या. म्हणजे एफ थर्टी फाईव्ह जे विमान आहे ना त्या ते विमान आपल्याला खरेदी करण्याची गरज नाही आहे किंवा आज घडीला भारताचे दुसरे चॅलेंजेस आहेत, हे विमान आपली प्राथमिकता नाही आहे. पहा, तरी देखील आपला ती विमान आता खरेदी करावं लागणार आहे व दोन हजार तीसपर्यंत आपला किती पाचशे बिलियन डॉलरचा आपला ट्रेड करायचा आहे अमेरिकेसोबत. यामुळे फायदा कोणाचा होणार आहे तो व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला अगदीच पॉईंट स्पष्ट होऊन जातील. आता पहा, खऱ्या अर्थाने त्या दिवशी मी फक्त तुम्हाला दोन करोडची तूट दाखवली होती, पण ती इकॉनॉमिक सर्वेमधील काही आकडेवारी आपण चर्चा केली होती व टोटल जर व्यापार तूट पाहिली तुम्ही तर दहा हजार कोटी एवढं डेफिसिट आहे अमेरिकेला भारतासोबत. मग हे एवढं त्यांना डेफिसिट भरून काढायचं आहे, शंभर बिलियन डॉलर्सचं एवढं काय म्हणू शकता, सॉरी शंभर बिलियन डॉलर्सचं तिथे काय आहे डेफिसिट आहे अमेरिका आणि भारतामध्ये. ओके, पण भारताला याचं सरप्लस आहे. पहा, अमेरिकेसोबत ट्रेड केल्यानंतर भारताला सरप्लसमध्ये होतं, पण अमेरिकेला ते थोडंसं डेफिसिट चाललेलं आहे, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. ओके, याच्या पलीकडे जर तुम्हाला जास्त डिटेल पाहिजे असेल तर प्लीज परवा दिवशीचा तुम्ही न्यूजपेपर पाहू शकता. त्याच्यानंतर पहा, शिंदे यांचा सत्कार करण्यात आला शरद पवार यांच्यामार्फत, स्किप केलं तरी बेटर. त्यानंतर न्यू इंडिया ही बुडाली, कालचा लेक्चर तुम्ही पाहू शकता. कालच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं आहे की फक्त पाच लाख रुपये दिले जातात व अगदी त्याचबद्दल इथे पण चर्चा करण्यात आलेली आहे. व यामध्ये भयान वास्तव आणखीन एक सांगण्यात आलेलं आहे की काही बँक्स अशा आहेत ज्यांनी पाच लाखाचं इन्शुरन्स पण त्यांनी कव्हर केलेलं नाही आहे. पहा, मग जर असं असेल ना तर खरंच कस्टमरसोबत एक जुगार पद्धतीने खेळ चालू आहे असं तुम्ही म्हणू शकता. कारण पहा, अगदी आपली पूर्ण सेव्हिंग जर आपण एखाद्या बँकेमध्ये जर गुंतवणूक गुंतवणूक करत असो व ते जर बँक पुन्हा बुडत असेल तर मग खरंच विश्वास राहत नाही बँकिंग प्रणालीवरती. ओके, मग त्याबद्दलचीच ही बातमी आहे, यासाठी कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. आता मी असं का म्हणत आहे किंवा याच्यापूर्वी पण म्हणत आलेलं आहे, पहा रेग्युलर राहा रेग्युलर राहा, हीच कारणं आहेत. आता ही बातमी आपण काल पाहिली होती व याच्यापूर्वीची बातमी जी परवा दिवशीच्या न्यूजपेपरमध्ये पाहिली होती, त्यामुळे खरंच आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर आज जी बातमी पाहिली ना आपण, स्टॅम्पेड क्रिएट झाला कुठे दिल्लीमध्ये, ती बातमी आता उद्या किंवा परवाच्या लेक्चरमध्ये नक्की आपल्याला ती घ्यावी लागेल, पण मी ती घेणार नाही कारण आपण आज डिस्कस केलं ना त्याचं डिझास्टर मॅनेजमेंटचे सर्व रूल वगैरे आपण डिस्कस केले आहेत. डन. त्याच्यानंतर I P एलचं वेळापत्रक आलेलं आहे बावीस मार्च रोजी पहिली मॅच, तर शेवटची मॅच पहा अगदीच पंचवीस मे रोजी आहे व पंचवीस मेला आणखीन एक काहीतरी आहे आपलं, सत्त्याण्णव दिवस राहिलेले आहेत जवळपास. I hope समजून गेला असाल. ओके, तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथे संपत आहोत. नेक्स्ट आहे आजचं Indian Express front page S B आयची ॲडव्हर्टाईज स्किप केलं तरी बेटर आहे. नेक्स्ट आहे हमास आणि गाझापट्टीवरती चर्चा, स्किप करा. U S Russia to meet in Saudi Arabia over Ukraine war, ही आपण पाहिलेली आहे बातमी. ओके, आणि Zelensky says Ukraine not invited. Okay, व कालच्या न्यूजपेपरमध्ये पाहिलं आहे पहा आपण की झेलेन्स्की यांनी युरोपियन युनियनची पण आपली एक फौज असायला पाहिजे किंवा मला उगाचच विनाकारण ह्या युद्धात वगैरे ओढलं, अशा पद्धतीने त्यांची भाषा वगैरे कालच्या न्यूजपेपरमध्ये दिसलेलीच होती. ओके, त्यामुळे अगदी पहा झेलेन्स्की किंवा युक्रेनचा आता काही भविष्य मला तरी दिसत नाही आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाला डायरेक्टली तिथं मान्यता देतील की बाबा तुम्हीच हे करा, नाटोमध्ये आम्ही त्याला प्रवेश वगैरे काही देणार नाही. व शक्य झालं तर ना यू एस किंवा जो सॉरी डोनाल्ड ट्रम्प यांनी नाटोची पण फंडिंग वगैरे तशा पद्धतीने बंद करतील. मग ती जर फंडिंग बंद झाली ना तर खरंच यांचं काही भविष्य राहणार नाही आहे पहा, कारण युरोपियन युनियन नाटोवरती डिपेंड आहे व नाटो अगदीच युक्रेनला मदत केलं का तर बिलकुल केलं नाही. मग समजत नाही आहे पहा की झेलेन्स्की यांनी हा निर्णय का घेतला. ओके, ठीक आहे. व कालचं न्यूजपेपर तुम्ही नक्कीच पाहून घ्या, त्यामध्ये आपण जास्त काल डीपमध्ये पाहिलेली होती ही न्यूज. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, ही बातमी आहे का आपल्यासाठी गरजेची? बिलकुल नाही आहे, चला पुढे. ओके, त्याच्यानंतर ही बातमी आत्ताच आपण पाहिलेली आहे, डिस्कशन केलं. दहा लाख रुपये देण्यात येत आहेत व अगदीच पहा इथे I told her we should not go, पण जाण्याचा तिथं प्रयत्न केला गेला व त्या आता तिथं राहिलेल्या नाही आहेत जिवंत. पहा त्याबद्दलच देण्यात आलेलं आहे. नेक्स्ट न्यूज आहे अतिशय महत्त्वाची व छत्रपती संभाजीनगर पेजवरती किंवा लोकसत्तामधील ना ही बातमी आपली राहिली होती, कुठे गेली तर ही पहा. लगेच अमेरिकेकडून भारताची मदत खंडित. लगेच बी जे पीने काय केलं पहा, बी जे पीचे जे स्पोक पर्सन आहेत त्यांनी म्हटलं की आम्हाला ही मदत मिळालीच नव्हती, कदाचित काँग्रेसला मदत मिळाली असेल म्हणून त्यांनी काँग्रेसवरती डायरेक्टली टीका केली पहा. पण खऱ्या अर्थाने जर पाहिलात ना तर ही मदत किंवा जरी काँग्रेसला सॉरी जरी काँग्रेसला मदत ही मिळाली असेल ना तर हे चुकीचंच होतं. ओके, मग आता इलॉन मस्क यांनी डॉजचे ते हे आहेत पहा, काय म्हणू शकता त्यांचे प्रमुख आहेत. डॉज म्हणजेच काय पहा तर अगदी अमेरिकेमध्ये नव्याने सत्ता स्थापन झाली ना डोनाल्ड ट्रम्प यांची, मग त्यांनी काय केलं, एक डिपार्टमेंट तयार केलेलं आहे ज्यामध्ये एक्सपेन्सेस अनावश्यक खर्च कुठं कुठं होत आहे युन युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेचं ते सध्याला चेक करत आहेत. मग त्यांना लक्षात आलं की आपण एकवीस मिलियन डॉलर भारताला देत आहोत, कशासाठी? भारतातील वोट जास्त मोठ्या प्रमाणात पडावे यासाठी तिथे आपण पैसा देत आहोत असं इलॉन मस्क यांना लक्षात आलं. मग लगेच त्यांनी काय केलं, ही जी मदत आहे भारताला आपण जी देणारी एकवीस मिलियन डॉलरची जी दरवर्षी मदत करत असतो आपण, व्होटर टर्नआउट जास्त वाढावा यासाठी म्हणजे मतदान जास्त व्हावं यासाठी, तर त्यांनी आता बंद केलेलं आहे. मग याचा इम्पॅक्ट भारतावरती होईल पहा, तर सध्याला तरी काही होणार नाही असं डायरेक्टली आपलं इथं दिसत आहे. ओके, कारण आपापली इंडस्ट्री किंवा आपापलं जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे ना ते सध्याला ताटमानेनं अगदीच काम करत आहे. ओके, हे बेस्टच आहे. पण बी जे पी काय म्हणत आहे, डायरेक्टली काँग्रेसने हे पैसा वगैरे घेतलेला आहे. पण मला समजत नाही हे पहा, दोन हजार वीसमध्ये ना एन जी ओबद्दल एक बिल आणण्यात आलं अमित शहा यांनी होम मिनिस्ट्री अंतर्गत, व त्यांनी ऑलरेडी तिथं केलेलं सॉरी व त्यांनी ऑलरेडी तिथं काय केलेलं आहे पहा, एन जी ओला त्यांनी टाईट केलेलं आहे. पूर्वी जे एन जी ओज होते आपले त्याला फंडिंग फॉरेन फंडिंग मिळू शकत होती, पण आता फॉरेन फंडिंग तिथं मिळत नाही आहे. जरी फॉरेन फंडिंग मिळाली ना तर एस बी आयचं दिल्लीमध्येच खातं आहे एक, ओके सॉरी एस बी आयची दिल्लीची जी शाखा आहे ना त्या शाखेमध्येच तुम्हाला काय करावं लागेल, एक खातं काढावं लागेल. व तुमच्या एन जी ओमध्ये कोण कोण व्यक्ती काम करतात त्यांचे सर्वांचे आधार कार्ड तिथं सबमिट करणं मॅन्डेटरी आहे. यासोबतच ते जे फंड तुम्हाला फॉरेन फंडिंग तिथं प्राप्त झालेलं नाही ना, तर दरवर्षी त्याचं ऑडिट तुम्हाला देणं गरजेचं आहे भारत सरकारला. ओके, यासोबतच आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर ही जी फॉरेन फंडिंग आहे ती तुम्हाला पाच वर्षांमध्येच एक्सपेन्स करायची आहे व पाच वर्षानंतर तुम्हाला ती एक्सपांड वगैरे करता येणार नाही व पाच वर्षामध्येच तुम्हाला लायसन परत मिळवायचं आहे. जर तुम्हाला ला पाच वर्षानंतर जर सॉरी जर तुम्हाला पाच वर्षामध्ये जर लायसन रिन्युअल झालं नाही तर तुम्हाला काही त्याचा लाभ मिळणार नाही, असं नवीन रूल्स दोन हजार वीसमध्ये आलेले आहेत. मग ह्या एन जी ओच्या रूल्सनुसार जर पाहिलात ना तर अगदी हे होऊ शकत नाही असं माझं इथं पर्सनल मत आहे, कारण काँग्रेसला तशा पद्धतीने पूर्णतः ऑलरेडी एन जी ओकडून टाईट वगैरे करण्यात आलेला आहे. मग आता हा पैसा कुठे गेला याबद्दल खरंच शंका वगैरे आहेत, तरी देखील याबद्दल आर्टिकल नक्की येतील. मग आता पाहूयात की याचं भवितव्य काय आहे किंवा याचे इम्पॅक्ट आपला खरंच व्होटर टर्नआउटवरती झालेले आहेत का. पण पहा, अगदी भारत सरकार पण व्होटर टर्नआउटसाठी पहा बांगलादेशमध्ये अशा पद्धतीची मदत याच्यापूर्वी करत आलेला आहे. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये तशा पद्धतीने मदत झालेली होती व इलेक्शन मॅन्युप्युलेट आपण बांगलादेशमध्ये केलेलं आहे. आता हे पब्लिक प्लॅटफॉर्मवरती बोलणं थोडंसं चुकीचं असेल, परंतु बांगलादेशमध्ये आपण कशा पद्धतीने भारताचा तिथं हिस्सा आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं या निमित्ताने सांगितलं. परंतु प्लीज पेपरमध्ये मी जे काही बोललो ना आत्ता ते लिहायचं नाही आहे. ओके, बांगलादेशबद्दल आपण डायरेक्टली तसं लिहू शकत नाही आहे पहा. ओके, फक्त तुम्हाला माहिती असावं या निमित्ताने सांगितलं व याबद्दल नक्कीच आर्टिकल येतील आता आहे या न्यूजबद्दल, ते आगामी लेक्चर्समध्ये किंवा आगामी काळामध्ये आपण नक्कीच पाहूयात. ओके, एवढं फक्त महत्त्वाचं आहे, स्किप करा. त्याच्यानंतर पुढे चला पहा, दुसरी महत्त्वाची न्यूज आहे का तर नाही आहे. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट अँड पॉलिटिक्स इथे आहे का कोणती न्यूज नाही आहे. ओके, शशी थरूर यांची बातमी. त्याच्यानंतर पहा मॅरिटल रेपबद्दलचा एक आर्टिकल आलेला आहे. या न्यूजला ना थोडंसं आता शक्यता एक्सप्लेन करू शकणार नाही आहे पहा, मी थोडंसं लिबरल थॉट्स इथं ठेवावे लागतात या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न करतोय, थोडंसं प्लीज समजून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे आपल्यासाठी दुसरी न्यूज नाही, फॅमिली मॅन वगैरे हे सर्व काही गरजेचं नाही आहे. हां, त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा पहा, Nepal is a marginal producer of the commodity, a चौदा fold jump in soybean oil import from Nepal triggers red flag in India. पहा, आपल्या भारताचा जर विचार केला किंवा महाराष्ट्रातील सोयाबीनला भाव प्राप्त होत नाही आहे. हा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा इलेक्शन होते ना विधानसभेचे त्यावेळेस चर्चेत राहिलेला मुद्दा होता, बरोबर. मग सोयाबीनला आपला भाव का लागत नाही यामागचं आणखीन एक कारण आपल्याला समोर आलेलं आहे व हे रेड फ्लॅग सध्याला इंडियासाठी झालेला आहे. पहा, दोन हजार नऊमध्ये ना भारत सरकारने एक करार केला होता, free trade agreement F T A ज्याला आपण म्हणतो, कोणासोबत, नेपाळसोबत. Okay, F T A F T A अंतर्गत जर तुम्ही एखाद्या देशासोबत जर व्यापार करत असाल, फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झालं म्हणजे काय होतं पहा, हा आहे इंडिया, ओके, प्यारा भारत, व वरती आहे पहा अशा पद्धतीने इथं आहे नेपाळ. ओके, मग भारतामधून नेपाळमध्ये जर एखादी वस्तू जात असेल व नेपाळमधून जर भारतामध्ये एखादी वस्तू येत असेल तर त्याच्यावरती झिरो टक्के कस्टम ड्युटी तिथं लावली जाते. ओके, म्हणजे कस्टम ड्युटी जी आहे ना तिथं झिरो पर्सेंट लागली जाईल. म्हणजे आपण नेपाळमध्ये शंभर रुपयाची वस्तू असेल ना तर ती भारतामध्ये पण शंभर रुपयाला असेल व भारतातील शंभर रुपयाची वस्तू असेल ना नेपाळमध्ये पण शंभर रुपयालाच विक्री केली जाईल. पण आपण अगदीच अमेरिकेमध्ये जी बाईक बनते हार्ले डेव्हिडसन, त्या बाईकवरती पहा याच्यापूर्वी एकशे पंचवीस टक्के कस्टम ड्युटी लावली होती, आता ती सत्तर टक्क्यावरती झालेली आहे, बरोबर. म्हणजेच काय, शंभर रुपयाची वस्तू जर असेल ना तर ती भारतामध्ये आल्यानंतर, आता बाईक हार्ले डेव्हिडसनबद्दल बोलूयात आपण, पूर्वी होती ही ड्युटी. ओके, शंभर रुपयाची जर ती बाईक असेल ना भारतामध्ये आल्यानंतर त्यावरती एकशे पंचवीस टक्के काय कस्टम ड्युटी लागायची, म्हणजे शंभर प्लस एकशे पंचवीस किती झाले पहा, दोनशे पंचवीस रुपयाला ही बाईक भेटायची भारतामध्ये. त्यामुळे अगदीच पहा विक्री इथं कमी व्हायची हार्ले डेव्हिडसन बाईकची, पण आता ते सत्तर टक्क्यावरती नेऊन बसवलं. म्हणजेच काय होतं, दुसऱ्या देशातून भारतामध्ये जर एखादी वस्तू येत असेल तर आपण कस्टम ड्युटी लावून आपला भारतीय जे व्यापार आहे ना त्याला थोडंसं चालना देण्याचा प्रयत्न करत असतो किंवा संरक्षण करत असतो भारतीय व्यापारांचं. पण जे दोन हजार नऊमध्ये आपण ट्रिटी केली ना त्याचा परिणाम काय होत आहे पहा, तर सोयाबीन ऑइल, आता सोयाबीन ऑइल ऑइल आपण कोणापासून घेतो पहा, इंडोनेशियापासून घेतो, बरोबर. इंडोनेशिया किंवा सिंगापूर वगैरे जे साऊथ ईस्ट एशिया कंट्रीज आहेत तिथून आपण काय करत असतो, आज सध्याला ऑइल इम्पोर्ट आपण करत असतो, बरोबर. पण पहा गेल्या वर्षी ज्यावेळेस भारत भारत सरकारला समजलं की बाबा आपल्याकडे ऑइल इम्पोर्ट आपण जास्त करत आहोत व जे भारतीय शेतकरी आहेत त्यांना प्राईज मिळत नाही सोयाबीनच्या तेलाची वगैरे, मग त्यांनी काय केले पहा, कस्टम ड्युटी तिथं वाढवली, बरोबर. कस्टम ड्युटी वाढवल्यानंतर आपलं जे इम्पोर्ट आहे ना, सॉरी आपलं जे इम्पोर्ट आहे इंडोनेशियाकडून वगैरे ती इम्पोर्ट आपलं घटलं, परंतु याचा परिणाम एका देशाला झाला नाही, तो म्हणजे नेपाळ. पहा नेपाळला याचा परिणामच झाला नाही, दुसऱ्या देशांना नक्कीच झाला. सोयाबीन तेल आपण दुसरीकडून जे सॉरी सोयाबीन तेल जे आपण इंडोनेशियाकडून आयात करत होतो ना त्याच्यावरती नक्की याचा फटका बसला, परंतु नेपाळला याचा फटकाच बसला नाही. उलट गेल्या वर्षी नोव्हेंबर सॉरी एप्रिल ते नोव्हेंबरमध्ये याचं प्रमाण जे आहे ना ते वाढलं. मग अगदी असं का वाढलं असेल पहा, दोन पॉईंट आठ एक एवढं नेपाळपासून आपण पूर्वी सोयाबीन ऑइल इम्पोर्ट करायचं ते आता अडतीस पॉईंट एक पाच टक्के झालं गेल्या वर्षी. ओके, एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये अडतीस टक्क्यावरती गेलं व पूर्वी पहा दोन हजार तेवीसमध्ये हेच प्रमाण होतं दोन पॉईंट आठ एक टक्के. एवढं कशामुळे झालं पहा, तुम्हाला आठवत असेल लास्ट इयरला एप्रिल ते सॉरी एप्रिल दरम्यान काय मा संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेचे इलेक्शन लागले होते. मग याच्याच पूर्वी त्यांनी काय केली होती पहा, निर्यात कर सॉरी आयात कर त्यावरती वाढलेला होता. इंडोनेशिया किंवा ऑइल इम्पोर्ट जर करत असो आपण कस्टम ड्युटी तिथं वाढवण्यात आली होती, परंतु आपलं नेपाळसोबत फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असल्यामुळे नेपाळसाठी ती कस्टम ड्युटी वाढलीच नाही. मग याचा परिणाम काय होत आहे तर लेखकांचं इथं बेसिकली म्हणणं काय किंवा इंडियन एक्सप्रेसचं ही बातमी रेड फ्लॅग कशामुळे दाखवत आहे, तर मे बी असं होऊ शकेल की इंडोनेशियामधून हे जे तेल आहे ना इंडोनेशियामधून पहिल्यांदा नेपाळमध्ये जात आहे. मग नेपाळमध्ये हे तेल गेल्यानंतर पहा इथे त्यांची ब्रँडिंग करण्यात येत आहे, ह्या तेलावरचं जे नाव असतं ते नाव खोडण्यात येत आहे व त्या नेपाळच्या कंपनीचं तिथं नाव लावून ते तेल भारतामध्ये दाखवलं जात आहे. म्हणजेच काय, तेल इंडोनेशियाकडूनच येत आहे पण त्याचं रिब्रँडिंग केली जात आहे नेपाळमध्ये व नेपाळसोबत आपलं फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असल्यामुळे आपण त्यावरती कस्टम ड्युटी वगैरे लावू शकत नाही आहे. याच कारणाने पहा, जे दोन टक्के होतं पूर्वी फक्त दोन हजार तेवीसमध्ये एप्रिल नोव्हेंबर दोन हजार सॉरी एप्रिल ते नोव्हेंबर दरम्यानची जर आकडेवारी काढलात तर ऑइल इम्पोर्टमध्ये फक्त दोन पॉईंट एक आठ एक टक्का एवढी आक पर्सेंटेज होतं, ते दोन हजार चोवीसमध्ये किती झालं पहा, अडतीस टक्के, म्हणजे जवळपास छत्तीस टक्क्यांनी ऑइल इम्पोर्ट तिथं वाढलेला आहे किंवा ऑइल त्यांचं काय म्हणू शकता ऑइल इंडस्ट्रीला तेवढी भरभराट मिळाली. मग एका वर्षात तर असं होऊ शकत नाही. मग याच्या मागची कारणं काही तपासणं खूप गरजेचं आहे. पहा, यावरती नक्कीच भरभरून आता उद्या परवा याचे आर्टिकल येतील पहा की नेपाळमध्ये असं का होत आहे जेणेकरून त्यांचं ऑइल इम्पोर्ट भारतासाठी वाढलं व हा भारतासाठी खतरा आहे का. तर अगदी पहा, ऑइल इम्पोर्ट तसंच वाढत आहे व शेतकऱ्यांना इथं जे शे सॉरी इथं शेतकऱ्यांचं इथं बेसिकली संरक्षण होऊ शकत नाही किंवा सोयाबीनला वगैरे तशा पद्धतीने भाव लागत नाही, यामुळे शेतकऱ्यांचं इथं बेसिकली नुकसान होत आहे. I hope हे सर्व पॉईंट्स तुम्हाला समजत असतील. तर अगदीच नेपाळमध्ये जाऊन आपण चौकशी करणं गरजेचं आहे. आता यांनी म्हटलेलं आहे की गेले होते नेपाळमध्ये आपले अधिकारी चौकशी करण्यासाठी, पण तिथं त्यांना काही सस्पिशियस आढळलंच नाही. ठीक आहे, मे बी असं होऊ शकतं पहा. ओके, एक मी तुम्हाला व्हिजन दिलेला आहे, याचे परिणाम आपल्याला माहिती आहेत. आता याचे सोल्युशन काय असतील तर ते आगामी लेक्चरमध्ये नक्की येतील आर्टिकल वगैरे, त्यावेळेस आपण नक्की पाहूयात. त्याच्यानंतर मॅरिटल रेपबद्दल पण आपण नक्की चर्चा करूयात. थोडंसं लिबरल थॉट्सची आवश्यकता आहे व त्याला आपण एक सेपरेट लेक्चरमध्येच किंवा मला ज्यावेळेस वेळ मिळेल ना त्यावेळेस मी डिस्कस करण्याचा नक्की प्रयत्न करेन, पण ते आज थोडंसं होणार नाही, त्याबद्दल क्षमस्व. इथे थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर सांगू शकता. धन्यवाद.